केरळच्या वायनाड जिल्ह्यात मेपाडीजवळच्या डोंगराळ भागात झालेल्या भूस्खलनात बळींची संख्या 148 पर्यंत वाढली आहे. अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. केरळमधल्या सर्वात भीषण आपत्तींपैकी ही आपत्ती मानली जात आहे. सैन्यदल, हवाई दल, एनडीआरएफ यांच्याकडून निरंतर मदत आणि बचावकार्य सुरू असून आतापर्यंत 1000 जणांची सुटका करण्यात आली आहे. पावसामुळे बचावकार्यात अडथळे येत आहेत. केंद्रासोबतच अनेक सामाजिक संस्था आणि राज्यांनी मदतीचा हात देऊ केला आहे. मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी रात्री उशिरा उच्चस्तरीय आढावा बैठक घेतली. तर या दुर्घटनेनंतर केरळ सरकारनं 2 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. हवामान विभागानं या परिसरातल्या 8 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी केला आहे. केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन यांनी आज इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि मदत शिबिरांना भेट दिली. दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबियांसाठी 2 लाख रुपये तर जखमींच्या उपचारासाठी 50,000 रुपयांच्या मदतीची घोषणा पंतप्रधानांनी केली आहे.